नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पोलीस पाटील भरती दोन हजार सव्वीस प्रश्नपत्रिका संच क्रमांक दोन बीड जिल्हा विशेष माहिती सामान्य ज्ञान आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. मित्र हो, अशा नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, पहिला प्रश्न बघा. दोन हजार अकरा दोन हजारच्या अकराच्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे? तर पंचवीस लाख प पंच्याऐंशी हजार एकोणपन्नास एवढी बीड जिल्ह्यातील लोकसंख्या आहे. दोन अकरा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार एकोणपन्नास एवढी लोकसंख्या बीड जिल्ह्यामध्ये आहे. तर बीड जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? तर बीड जिल्ह्यातील साक्षरता दर किती आहे? तर शहात्तर पॉईंट नव्याण्णव एवढा बीड जिल्ह्याचा आपला साक्षरता दर आहे. शहाण्णव पॉईंट नव्याण्णव एवढा साक्षरता दर आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यात पुरुषाच्या तुलनेत महिलाचे प्रमाण, बीड जिल्ह्यात पुरुषाच्या तुलनेने महिलांचे प्रमाण म्हणजेच लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे? तर लिंग गुणोत्तर प्रमाण सांगायचं आहे तर एक हजार पुरुषामागे नऊशे सोळा एवढ्याच महिला आहेत. म्हणजेच एक हजार पुरुषामागे नऊशे सोळा एवढ्या बीड जिल्ह्यामध्ये मुलीचं किंवा महिलांचं प्रमाण आहे. तर बीड जिल्ह्याचे लोकसंख्येची घनता किती आहे? तर बीड जिल्ह्याची लोकसंख्येची घनता किती आहे? तर दोनशे बेचाळीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, म्हणजे की प्रति चौरस किलोमीटरला दोनशे चौवेचाळीस दोनशे बेचाळीस व्यक्ती आपल्याला राहताना दिसून येतात. दोनशे बेचाळीस प्रति व्यक्ती चौरस किलोमीटर एवढी आपल्याला लोकसंख्येची घनता दिसून येते. बीड जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला तालुका, बीड जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला तालुका कोणता आहे? तर बीड हा जो काही तालुका आहे यामध्ये सर्वाधिक आपल्याला लोकसंख्या असलेली दिसून येते बीड जिल्ह्यामध्ये होय. तर झिरो ते सहा झिरो ते सहा वयोगटातील बाललिंगोत्तर प्रमाण बीडमध्ये किती नोंदवले गेलेलं आहे? तर झिरो ते सहा या वयोगटातील बाललिंगोत्तर प्रमाण किती द दर्शवल्या गेलेलं? तर आठशे सात एवढं. तर आठशे सातच आपल्या मा इथं महिलांचं प्रमाण आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात कमी असलेलं आपल्याला दिसून येतं आणि हे सर्व दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हे आपल्याला माहिती सांगता येईन हे होय.
बीडमधील प्रसिद्ध खजिना विहीर कोणी बांधलेली आहे? तर बीड येथील प्रसिद्ध खजिना विहीर कोणी बांधलेली आहे? तर नवाज मुर्तिजा निजामशाह नवाज मुर्तिजा न निजामशाह यांचा सरदार यांचा सरदार सलाबत खान सलाबत खान यांनी पंधराशे त्र्याऐंशीमध्ये सलाबत खान यांनी पंधराशे त्रेपन्नमध्ये ह्या खजाना विहीर बांधलेली आहे सलाबत खान यांनी होय. अंबाजोगाई येथील अंबाजोगाई येथील हत्तीखाना लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर हत्तीखाना लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर हिंदू आणि जैन धर्माचा आपल्याला इथं लेण्या असलेल्या दिसून येतात. तर अंबाजोगाई येथील हत्तीखाना लेणीमध्ये हिंदू आणि जैन धर्माचे आपल्याला चित्र किंवा हे पाहायला मिळतील. बीडमधील जामा मस्जिद बीडमधील जामा मस्जिद कोणी बांधलेली आहे? तर जामा मस्जिद ही कोणी बांधलेली आहे? तर औरंगजेब. असे मानले जाते की औरंगजेब याने ही जामा मस्जिद बांधलेली आहे. बीडमध्ये असणारी जामा मस्जिद ही औरंगजेबाने बांधलेली आहे असे मानले जातात. किल्ले धारूरचे दुसरे नाव काय आहे? तर किल्ले धारूरचे दुसरे नाव काय आहे? तर फतेहबाद. हे आपल्याला किल्ले धारूरचे पूर्वीचे नाव जर विचारलं तर आपल्याला फतेहबाद या नावाने किल्ले धारूर याला ओळख ओळखले जात होते, फतेहबाद या नावाने होय. बीड शहरातील खंडोबा मंदिर बीड शहरातील खंडोबा मंदिर बीड शहरातील खंडोबा मंदिर तर बीड शहरातील खंडोबा मंदिर कोणत्या काळात बांधले गेलेलं आहे? तर बीड शहरातील खंडोबा मंदिर कोणत्या काळामध्ये बांधलेले आहे? तर निजामशाही आणि मराठा कालखंड म्हणजेच हेमाडपंथी हेमाडपंथी शैलीमध्ये हे आपल्याला खंडोबा मंदिर बांधलेलं दिसून येतं. निजामशाह आणि मराठा कालखंड यामध्ये ह्या खंडोबा मंदिराचे बांधकाम केले गेलेले आहे. त्यानंतर आहे बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याच्या सध्याच्या खासदार कोण आहे? तर बीड जिल्ह्याचे सध्याचे खासदार कोण आहे? तर बजरंग सोनवणे हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनुसार निवडणुकीनुसार निवडून आलेले आहे. तर बजरंग सोनवणे हे सध्या बीड जिल्ह्याचे खासदार आहेत. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर हे हे नाही तर अजित पवार हे बीड जिल्ह्याचे आपल्याला आपल्याला दिसून येतात. तर पालकमंत्री कोण आहेत? तर अजित पवार हे आपल्याला बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले दिसून येतात. तर बीड ते अहमदनगर बीड ते अहमदनगर रेल्वे मार्गाचे लोकार्पण कोणत्या वर्षी झाले? तर बीड ते अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर रेल्वे मार्गाचे लोकार्पण कोणत्या वर्षी झालेलं आहे? तर दोन हजार चोवीसमध्ये सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बीड ते नगर रेल्वे आपल्याला लोकार्पण सोहळा आपल्याला झालेला दिसून येतं. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा बीड ते नगर हा झालेला आहे. अंबाजोगाई येथील अंबाजोगाई येथील प्रशा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे नाव काय आहे? तर अंबाजोगाई येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे नाव काय आहे? तर स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे आपल्याला या वैद्यकीय महाविद्यालयाचे नाव आहे. तर आपल्याला सांगता येते की बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे यांनी उभारलेल्या स्मारकाचे नाव काय आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे यांनी उभारलेल्या स्मारकाचे नाव काय आहे? तर गोपीनाथ गड हे पांगरी या ठिकाणी, परळी तालुक्यातील पांगरी या ठिकाणी गोपीनाथ गडाची स्थापना ही पंकजा मुंडे यांनी केलेली आहे. तर बीड जिल्ह्याला बीड जिल्ह्याला कोणत्या डोंगर रांगाचा कणा लाभलेला आहे? तर बीड जिल्ह्याला कोणत्या डोंगर रांगाचा कणा लाभलेला आहे? तर बालाघाट डोंगर रांगा ह्या ज्या काय आहेत त्या बीडमध्ये आपल्याला असलेल्या दिसून येतात. बालाघाटच्या डोंगर रांगा ह्या बीड जिल्ह्यामध्ये आढळून येतात. मराठवाड्यातील पहिली सहकारी साखर कारखाना कोणत्या तालुक्यामध्ये सुरू झाला होता? तर मराठवाड्यातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या तालुक्यामध्ये चालू झाला? तर अंबाजोगाई या तालुक्यामध्ये पुष्पावती साखर सहकारी कारखाना हे आपल्याला चालू झालेला दिसून येतो. अंबाजोगाई या शहरामध्ये पुष्पावती साखर कारखाना होय. बीडमधील कोणत्या नदीला कोळसा नदी असेही म्हटले जाते? तर बीड जिल्ह्यातील कोणत्या नदीला कोळसा नदी असं म्हटल्या जातं? तर बिंदुसरा या नदीला प्राचीन आपल्याला नावानुसार जर विचार केला तर कोळसा असा ह्या नदीचा उल्लेख आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून येतो. बिंदुसरा या नदीचा कोळसा नदीही असाही उल्लेख आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील कापूस उत्पादनासाठी कोणती बाजारपेठ राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर बीड जिल्ह्यातील कापूस उत्पादनासाठी कोणती बाजारपेठ प्रसिद्ध आहे? तर गेवराई ही जी काही तालुका आहे या ठिकाणची जी बाजारपेठ आहे ती कापूस उत्पादनासाठी सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रसिद्ध असलेली दिसून येते. मग सिंदफणा नदीवर गोदावरीला कोणत्या ठिकाणी मिळते? तर सिंदफणा ही नदी गोदावरीला कोणत्या ठिकाणी मिळते? तर माजलगाव तालुक्यातील मंजर मंजरत हे काय जे ठिकाण आहे त्या ठिकाणी गोदावरी नदीला आपल्याला सिंदफणा नदी येऊन मिळताना दिसून येते. मंजरत या ठिकाणी ह्या दोन नद्याचा संगम होतो. त्यानंतर आहे बीड जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर. बीड जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर सौताडा हे जे काही धबधबा आहे ते प्रसिद्ध धबधबा आहे ते आपल्याला स बीड जिल्ह्यातील सर्वात उंच धबधबा म्हणून आपल्याला प्रसिद्ध असलेला दिसून येतो. सौताड्याचा धबधबा हा बीड जिल्ह्यामधील सर्वात उंच धबधबा आहे. मांजरा नदीचा उगम कोठे होतो? तर मांजरा नदीचा उगम कोठे होतो? तर पाटोदा तालुक्यातील बालाघाट डोंगररांगामध्ये मांजरा नदीचा उगम होतो. तर मांजरा नदीचा उगम कोठे होतो? तर पाटोदा तालुक्यातील बालाघाटच्या डोंगररांगा आहेत त्या डोंगररांगामध्ये मांजरा नदीचा उगम होतो. तर बीड जिल्ह्यातील पूर्व पश्चिम लांबी अंदाजे किती आहे? तर बीड जिल्ह्याची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर एकशे ऐंशी चौर एकशे ऐंशी किलोमीटर एवढी आपल्याला बीड जिल्ह्याची पूर्व पश्चिम लांबी असलेली दिसून येतो. एकशे ऐंशी किलोमीटर एवढी ही लांबी आहे. बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये करडी कडी नदी सॉरी कडी नदी वाहते? तर बीड जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये कडी नदी वाहते? तर कडी नदी कुठं वाहते? तर आष्टी या तालुक्यामध्ये आपल्याला कडी ही काय जी नदी आहे ती वाहताना दिसून येते. कडी ही नदी आष्टी तालुक्यामध्ये वाहते. तर मुकुंदराज हे मराठीतील पहिले कवी कोणत्या शतकातील आहेत? तर कवी मुकुंदराज हे मराठीतील पहिले कवी कोणत्या शतकातील आहेत? तर बाराव्या शतकामध्ये आपल्याला कवी मुकुंदराज हे होऊन गेलेले दिसून येतात. बाराव्या शतकामध्ये कवी मुकुंदराज हे मराठीतील आद्य कवी म्हणून ओळखू ओळख होती. तर परळी वैजनाथ येथील मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? तर परळी येथील मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केलेला आहे? तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी परळी येथे असणाऱ्या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार आपल्याला केलेला दिसून येतो. पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. अंबाजोगाई येथील प्रसिद्ध अंबाजोगाई येथील प्रसिद्ध दासोपंत यांचे पूर्ण नाव काय आहे? तर दासोपंत यांचे आपल्याला पूर्ण नाव काय आहे सांगायचं आहे तर दासोपंत दिगंबरराव पंत देश देशपांडे. तर दागो दा दासोपंत दिगंबरराव दिगंबरपंत देशपांडे हे आपल्याला दासोपंत यांचे पूर्ण नाव दिसून येते आणि त्यांनी पासोडी हा ग्रंथ जो आहे तर त्यांचा प्रसिद्ध असलेला आपल्याला दिसून येतो. दासोपंताचा पासोडी हा ग्रंथ प्रसिद्ध आहे आणि पासोडी हे म्हणजे काय लिखाण आहे तर हे कापडावर लिहिलेलं गेलेलं एक क साहित्य आहे. यानंतर बीडमधील बीडमधील कंकालेश्वर मंदिर कोणत्या जलाशयाच्या मध्यभागी आहे? तर बीडमधील कंकालेश्वर मंदिर हे कोणत्या जलाशयाच्या मध्यभागी आहे? तर बिंदुसराच्या पात्रातील एका तलावामध्ये बिंदुसरेच्या पात्रातील एका तलावामध्ये आपल्याला हे कंकालेश्वर मंदिर उभारण्यात आलेलं दिसून येतो. बिंदुसरा नदीच्या एका तलावामध्ये हे कंकालेश्वर मंदिर उभारण्यात आलं आहे. भगवानगड हे कोणत्या समुदायाचे श्रद्धास्थान मानले जाते? तर भगवानगड हे कोणत्या समुदायाचे श्रद्धास्थान मानले जाते? तर वंजारी समाज आणि वारकरी संप्रदाय, वंजारी समाज आणि वारकरी संप्रदाय यांचे श्रद्धास्थान असलेलं भगवानगड हे आपल्याला प्रसिद्ध असलेलं दिसून येतो. वंजारी समाज आणि वारकरी संप्रदाय या गडावर मोठ्या भक्तिभावाने आपल्याला जाताना दिसून येतो.
यानंतर आहे बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण किती मतदारसंघ आहेत? तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा मतदारसंघ आपल्याला विधानसभाचे असलेले दिसून येतात. त्यामध्ये कोणता? बीड झालं, गेवराई, माजलगाव, केज, आष्टी आणि परळी हे आपल्याला सहा विधानसभा मतदारसंघ हे बीड जिल्ह्यामध्ये पाडलेले आहेत. बीड, गेवराई, माजलगाव, केज, आष्टी आणि परळी या सहा मतदारसंघाचा आपल्याला विभाजन हे विधानसभेसाठी केलेलं आहे. तर बीड जिल्ह्याचा R T O number code काय आहे? तर बीड जिल्ह्याचा R T O number code काय आहे? तर एम एच चौवेचाळीस आपल्याला हे बीड जिल्ह्याचा आर टी ओ नंबर सांगता येईल, एम एच चौवेचाळीस हे आहे. तर बीड जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कोठे आहे? तर बीड जिल्हा परिषदेचे मुख्यालय कोठे आहे? तर बीड या ठिकाणी बीड जिल्हा परिषदेचं मुख्यालय आहे. हे बीड या शहरामध्ये हे मुख्यालय आहे. बीड जिल्ह्यात एकूण किती महानगरपालिका आहेत? तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर पा सहा महानगरपालिका व पाच नगरपंचायती, सहा सहा नगरपालिका आहेत व पाच नगरपंचायती आहेत. अशा एकूण अकरा आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये अकरा तालुक्यांचा समावेश होताना दिसून येतो. पोलीस दलाचे पोलीस दलाचे सर्वोच्च अधिकारी कोण असतात? तर बीड पोलीस दलाचे सर्वोच्च अधिकारी कोण असतात? तर पोलीस अधीक्षक म्हणजेच एस पी हे बीड जिल्हा पोलीस दलाचे सर्वोच्च अधिकारी असलेले आपल्याला दिसून येतात. पोलीस अधीक्षक त्यांनाच आपण एस पी असं म्हणतो. बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी बीड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र आहे? तर बीड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आपल्याला रेशीम उद्योग केंद्र आहे? तर अंबाजोगाई या ठिकाणी बीड जिल्ह्यामधील आपल्याला रेशीम रेशीम उद्योग केंद्र असलेलं दिसून येतो. अंबाजोगाई या ठिकाणी हे रेशीम उद्योग केंद्र आहे. तर बीड जिल्ह्यातील सर्वात जुने महाविद्यालय कोणते आहे? तर बीड जिल्ह्यामधील सर्वात जुने महाविद्यालय कोणते आहे? तर बलभीम महाविद्यालय हे बीड जिल्ह्यामधील आपल्याला सर्वात जुने महाविद्यालय असे सांगता येईल. स्वामी रामानंद तीर्थ स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय कोणत्या वर्षी स्थापन झाले? स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण महाविद्यालय कोणत्या वर्षी स्थापन झालं होतं? तर एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये या महाविद्यालयाची स्थापना झालेली दिसून येतं. तर स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण महाविद्यालय हे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये स्थापन झालेलं आहे. बीड जिल्ह्यामधील कृषी विज्ञान केंद्र, बीड जिल्ह्यात कृषी विज्ञान महाकेंद्र कोठे आहे? तर अंबाजोगाई आणि डिजिटल युगामध्ये दिंद्रुड या माजलगाव या दोन ठिकाणी आपल्याला कृषी विज्ञान केंद्र असलेल्या दिसून येतात. अंबाजोगाई आणि दिंद्रुड या दोन ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र आहेत. बीड जिल्ह्याचा मुख्य व्यवसाय कोणता आहे? तर बीड जिल्ह्याचा मुख्य व्यवसाय कोणता आहे? तर शेती आणि पशुपालन करणे हा बीड जिल्ह्याचा मुख्य व्यवसाय आहे. शेती आणि पशुपालन करणे हे हे व्यवसाय आहे. बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यात प्रामुख्याने कोणत्या जमी जमातीचे ऊसतोड कामगार आढळतात? तर बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कोणत्या जमातीचे ऊसतोड कामगार आढळतात? तर ऊसतोड कामगार हे आपल्याला तर बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला वंजारी आणि बंजारा या समाजाचे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ऊसतोड कामगार असलेले दिसून येतात. बंजारा आणि वंजारी या जमातीचे आपल्याला ऊसतोड कामगार मोठ्या प्रमाणामध्ये असलेले दिसून येतात. त्यामुळेच आपल्याला ऊसतोड कामगाराचे माहेरघर असं म्हणून आपला हा जिल्हा प्रसिद्ध आहे. तर सौताडा धबधबा कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर सौताडा धबधबा हा कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर पाटोदा या तालुक्यामध्ये आपल्याला सौताडा धबधबा असलेला दिसून येतो. पाटोदा तालुक्यामध्ये हे धबधबा आहे. बीड जिल्ह्यातील कोणत्या भागात चुनखडीच्या खाणी आढळतात? तर बीड जिल्ह्यातील कोणत्या भागामध्ये आपल्याला चुनखडीच्या खाणी आढळतात? तर प्रामुख्याने अंबाजोगाई आणि केज परिसर, प्रामुख्याने अंबाजोगाई आणि केज परिसर या परिसरामध्ये आपल्याला चुनखडीच्या खाणी आढळताना दिसून येतात. अंबाजोगाई आणि केज या दोन ठिकाणी होय. बीडमध्ये बीडमध्ये शहामृग पक्षाचे सं संवर्धन केंद्र को कोठे प्रस्थापित आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये शहामृग पक्षाचे संवर्धन केंद्र कोठे प्रस्थापित प्रस्तावित आहे? तर नायगाव अभयारण्य परिसरामध्ये आपल्याला शहामृग या पक्षाचं सौ संवर्धन केंद्र असलेलं दिसून येतो. नायगाव अभयारण्यामध्ये शहामृग या पक्षाचे संवर्धन केंद्र उभारण्यात आलेलं आहे. मराठवाडा रेल्वे प्रकल्प कोणत्या दोन प्रमुख शहरांना जोडतो? तर मराठवाडा रेल्वे प्रकल्प कोणत्या दोन प्रमुख शहरांना जोडतो? तर अहमदनगर ते बीड, अहमदनगर ते बीड म्हणजेच परळीपर्यंत आपल्याला हे मराठवाडा रेल्वे प्रकल्प जोडताना दिसून येतो. अहमदनगर ते परळी होय. बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणारी सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर बीड जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणारी सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर गोदावरी ही काही नदी आहे. तर ही बीड जिल्ह्याच्या सीमेवरून आपल्याला वाहताना दिसून येते गोदावरी ही नदी होय. अंबाजोगाई येथील कवठ्याची लेणी, अंबाजोगाई येथील कवठ्याची लेणी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर अंबाजोगाई येथील कवठ्याची लेणी ही प्राचीन खोदकाम आणि स्थापत्य कलेसाठी आपल्याला प्रसिद्ध असलेली दिसून येते. प्राचीन खोदकाम आणि स्थापत्य कलेसाठी ही आपल्याला लेणी प्रसिद्ध आहे.
बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील कोणत्या गावाला तलावाचे गाव म्हटले जाते? तर बीड जिल्ह्यातील कोणत्या गावाला तलावाचे गाव असं म्हटलं जातं? तर अंबाजोगाई या गावाला किंवा या शहराला आपल्याला तलावाचे गाव म्हणून प्रसिद्ध असले दिसून, कारण की ऐतिहासिक काळामध्ये या गावामध्ये किंवा मोठ्या प्रमाणामध्ये तलावाची उभारणी केलेली होती, त्यामुळं अंबाजोगाई या शहराला तलावाचे गाव असंही म्हटलं जातं. बीड जिल्ह्यातील मुंडे घराण्या घराणे कोणत्या तालुक्याशी संबंधित आहे? तर बीड जिल्ह्यातील मुंडे घराणे कोणत्या तालुक्याशी संबंधित आहे? तर परळी वैजनाथ या तालुक्याशी आपल्याला हे घराणं संबंधित असलेलं दिसून येतं, परळी इथं होय. बीड जिल्ह्याची प्रमुख भाषा कोणती आहे? तर बीड जिल्ह्याची प्रमुख भाषा कोणती आहे? तर मराठी ही बीड जिल्ह्याची आपल्याला प्रमुख भाषा असलेली दिसून येते. मराठी ही भाषा प्रमुख आहे या जिल्ह्यामध्ये.